बघू शकता गाईज, किती छान झाली आहे डाळ आपली, उकळी मस्त आली आहे. दणकावून मी अँगल चेंज करते झाकण ठेवून. बघा, आपली डाळ तयार होते आणि काय स्वादिष्ट लागते. झाड गाईज, हे आपली डाळ मस्त शिजत झालेली आहे, गाळ झालेली आहे. याच्यामध्ये हळद टाकू आपण थोडीशी आणि जरासं मीठ. डाळीत हळद टाकली आहे, मीठ टाकलंय. आता असं घाटून घ्यायचंय. गाईज, मस्त झालेली आहे. तुम्हाला वाटेल तेवढं पाणी टाका. तुम्हाला घट्ट हवी असेल तर घट्ट करा, पातळ पाहिजे असेल तर पातळ करा. हे बघा, मी एवढीच घट्ट करते. बघा, तुम्हाला किती पाहिजे असेल त्या हिसाबावर पाणी टाका. आम्ही एवढं पाणी टाकतो. एकदम मस्त गाळ घाटून डाळ घाटून झालेली आहे. आता आपण याला फोडणी देणार आहे. तर आता आपण सर्वात पहिलं तेल टाकणार आहोत गाईज. तर गाईज, आपण सर्वात आधी तेल टाकलेलं आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला टाकायचं आहे राई. राई म्हणजे मोहरी. मोहरी चांगलं गरम तेल झाल्यावर आपल्याला त्यामध्ये राई टाकायचं आहे. हे बघा, आपण राई टाकलेले आहे. फुलली की लगेच आपल्याला जिरे टाकायचे. जिरे पण मस्त फुलायला लागलेत. तेवढं नाहीये. लसूण आपल्याला टाकलेला आहे. लसूण झाल्याच्या नंतर आपल्याला कढीपत्ता टाकलाय टाकायचा आहे. तर गाईज, किती मस्तपैकी झाल्यानंतर कांदा टाकायचा आहे आपल्याला. कांदा झाल्यावर यामध्ये आपल्याला मिरची टाकायची आहे. मिरची, हे बघा, हिरव्या मिरच्या काही टाकायच्या तोडून. याला मस्त फ्राय करून घ्यायचंय मस्त, जेणेकरून आपलं आहे ना कांदा मस्त फ्राय झाला पाहिजे. तुरीची डाळ अगदी सोपी आहे गाईज, करून बघा. लहान मुलांसाठी तर डाळ भात अगदी पाहिजेच त्यांना मुलांना. तर हे असं डाळीसाठी आपल्याला मस्त फ्राय करून घ्यायचंय. जेव्हा हे फ्राय झाले तेव्हाच आपल्याला पुढे डाळ टाकायची आहे. कच्च्यामध्ये नाही टाकायची आहे, कांद्यामध्ये नाही टाकायचं आहे. बघा, आपला कांदा मस्त लाल झालेला आहे, फ्राय झालेला आहे. आता आपण टोमॅटो टाकू त्यामध्ये. टोमॅटो टोमॅटोला मस्त फ्राय करून घ्यायचंय आता. आणि यामध्ये थोडंसं आपण मीठ टाकू, कारण टमाटर लवकर मेल्ट होत नाही ना, त्यामुळे थोडंसं मीठ टाकू, कारण लवकर टमाटर व्हावं म्हणून. बघा, टमाटर चांगले मेल्ट व्हायला लागले एकदम छान. जास्त डाळीमध्ये पसारा करत बसायचा नाही काही, हे टाकायचं ते टाकायचं. आणि तुम्हाला सांगितले, त्याच्यात मी हळद आणि मीठ टाकले, बाकी काही नाही. हे बघा, हे बघा, डाळ टाकली. हे बघा, डाळ किती छान झाली. लगेच आपल्याला त्याच्यात कोथमीर टाकायची आहे. आता ह्याला मस्त उकळी येऊ द्यायची आहे पाच मिनिटं फास्ट गॅसवर. तर उकळी झाल्यावर तुम्हाला दाखवते गाईज. गाईज, किती छान उकळी आलेली आहे डाळीला. पाच मिनिटं मी फक्त ठेवली आहे, तर मस्त पाच मिनिटांमध्ये डाळ शिजून झालेली आहे. आणि याला आता फक्त पाच मिनिटं वाफ द्यायची आहे स्लो गॅसवर. बघा किती छान दिसते. तुम्हाला अँगल चेंज करून दाखवते. बघा, हे बघा, हे बघा किती छान झाली. आता आपली डाळ तयार होते आणि काय स्वादिष्ट लागते. झाकण ठेवायचं बरं काय, झाकण नाही ठेवलं तर स्मेल सगळी उडून जाणार. हे बघा मी तुम्हाला दाखवण्यासाठी झाकण काढलंय. बघा पाच मिनिट गाईज, हे बघा आपण डाळ आता देणार आहे.
हम्म, छान झाले मस्त. मुआ.